नमस्कार मित्र हो, जालना जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी माध्यमांशी बोलताना अशी बाईट दिली की ravsaheb danve यांनी अजून एक दोन भोसक्याचा पाहणा मला पाडण्यासाठी उभा केला होता. तर मला त्यांना असं सांगायचं आहे की जनतेने जो कॉल दिला तो मान्य करा, उगा इकडच्या तिकडच्या गोष्टी तुम्ही करू नका. जनतेला सर्व काही माहीत आहे की जनतेने काय केलंय. आणि राहिला विषय तुमचा खासदार होण्याचा, तुमची लायकी आमदार होण्याची नाही. दोन वेळेस जनतेने तुम्हाला आमदारकीला धूळ चाटली आहे. मात्र समाजाचा फायदा घेऊन, विशिष्ट गोष्टीचा फायदा घेऊन तुम्ही आज त्या पदावर गेलेत म्हणून जास्त माजू नका, कारण चांगल्या चांगल्यांचा माज आम्ही उतरवलेला आहे. दुसरी गोष्ट, मागच्या तीन दिवसापासून पोटात अन्नाचा कण न घेता मराठा योद्धा तिकडे उपोषणाला बसलेत, त्याच्यावर आपण काही बोलायला तयार नाही. इकडे एकमेकांच्या टोप्या काढण्यात आणि टोप्या घालण्यामध्ये तुम्ही व्यस्त आहात आणि म्हणून तुम्हाला चेतावणी आहे, तुमचं काय राजकारण करायचं तिकडं करा, काशी करा, आमच्या नादाला लागू नका, आमचा नाद तुम्हाला परवडणार नाही. धन्यवाद.